आज सायंकाळच्या सुमारास संगमनेर तालुका, संगमनेर जिल्हा अहमदनगर या ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. संगमनेर तालुका आणि संगमनेर शहर तसेच संगमनेर परिसरातील गुंजाळवाडी, राजापूर, समनापूर या परिसरामध्ये जोरदार पावसाचे आगमन झाले आहे. पावसाचं खूप मोठ्या प्रमाणात आगमन झाले असून ठिकठिकाणी शेतांमध्ये पाणी साठले आहे. या हंगामातील हा सर्वात मोठा पाऊस ठरला असून या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने शेताचे शेतात बांध पूर्ण पाण्याने भरून गेले आहेत. आपण संगमनेर बायपास परिसरातील हे दृश्य पाहत असून या ठिकाणच्या शेतामध्ये प्रचंड पावसाचे पाणी साठले आहे.